ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज आपण एक छानशी गोष्ट ऐकणार आहोत. आता ही गोष्ट का सांगायची तुम्हाला, तर त्याचं कारण म्हणजे आजकाल समजा घरामध्ये अथवा बाहेर कुठल्या कार्यक्रमामध्ये लोक अन्न फार वाटोळं करतात. आता आपल्या मंदिरात मी पाहतो, आपल्या मंदिरात तेवढं होत नाही. जे थोडेसे समजदार लोक असतात, अगर प्रसाद आहे म्हणून जास्त ते वाटोळं वगैरे करत नाहीत. परंतु इतर कार्यक्रमामध्ये मी पाहिलं खूप अन्न वाटोळं करतात. आपल्याला माहीत नाही का, आज समजा 50, 60-60 वर्षाचे लोक झालेले आहेत. आपल्याला आता लहानपणापासून आपण अन्न खातो, भाकरी खातो, पोळी खातो, काय खातो ते खातो. <clears throat> आपल्याला कळायला पाहिजे की आपल्याला किती अन्न लागतं. एक पोळी, दोन पोळी, तीन पोळी, काय तुम्हाला कळायला पाहिजे ना आपल्या भूक किती. आपण एक्स्ट्रा का घेतो? म्हणजे अजूनही आपल्याला एवढे मोठे झालो तरी आपल्याला अन्न किती लागतं हे कळत नाही. कळत नाही असं नाही, त्याच्यावर आपलं लक्ष नाही, हावरेपणा. जेवढं आपल्याला अन्न लागतं तेवढंच घ्यायला पाहिजे ना आपल्या भुकेपुरतं. पण लोक एक्स्ट्रा घेतात आणि पुन्हा ताटामध्ये ठेवतात आणि ताटामध्ये ठेवलेलं ताट तसंच ठेवतात, उठून जातात. ह्या गोष्टी मला खटकतात. कारण एक थोडासा जर विचार केला आपण की हे अन्न बनवण्यासाठी त्यामागे किती जणांचं श्रम आहे, कष्ट आहे. मुळात आपण शेतकऱ्यापासून जर आपण घेतला विचार केला तर त्याला सुरुवातीला बी पेरावं लागतं. अगोदर कुळवणी करून त्याचं व्यवस्थित शेती करावं लागते, बी पेरायचं, त्याला खत, पाणी, फवारे वगैरे सगळ्या गोष्टी करून करून त्याला पीक पदरात पाडायचं, ते मार्केटला न्यायचं, तिथून आपल्यापर्यंत येण्यासाठी त्याला कितीतरी प्रोसेस असतात. एक एक कण दाणा त्यासाठी किती कष्ट असतात त्याच्या मागे, याचा थोडासा विचार करायला पाहिजे. पुन्हा ते अन्न बनवण्यासाठी त्याच्यात किती खर्च आहे त्याचा, या सर्व गोष्टीचा विचार करा.
आता आपण अविचारासारखं वागतो, अन्नाची नासाडी करतो आणि हे करणं सुद्धा पापही लक्षात घ्या. आज तुम्ही अन्न असं नासाडी करता म्हणजे तुम्हाला एक दिवस असा येऊ शकतो की तुम्ही अन्न अन्न करून मरू शकताल. नाही, माझं बोलणं कडवं असतं पण सत्य असतं, लक्षात घ्या. बऱ्याच जणांना कडू लागतं माझं. औषध बरेच कडू असतात पण त्याच्यामुळं आपला आजार बरा होतो. तसं माझं बोलणं कडू आहे पण तुम्ही सुधारणार आहेत म्हणून मला हे कडू बोलावंच लागतं. तर विषय म्हणजे काय आहे की आपण अन्नाची नासाडी करतो, हे चांगलं नाहीये, हे पाप आहे एक प्रकारचं. तुम्हाला आज जरी अन्न भरपूर भेटतं पण एक काळ असा येऊ शकतो की तुम्हाला अन्न भेटणार नाही, लक्षात घ्या. ही कल्पना नाही, ही सत्य आहे. बरं असो, आपण याबद्दल बोलतोय पण त्यापूर्वी एक गोष्ट ऐकूया. गोष्ट तशी जुनीच आहे, मी लहानपणी ऐकली होती, बहुतेक माझ्या वडिलांनी सांगितली असावी, कारण आमचे वडील आम्हाला जरा ट्रेनिंग भेटण्यासाठी अशा गोष्टी सांगत असत. लोकांना काय मला माहीत नाही, पण मला तर बोलत असत, मला सांगत असे, कधी मूडमध्ये आले की शिकवायचे अशा गोष्टी, आणि त्या गोष्टीमुळेच मला ही गोष्टी सांगायचं, तुम्हाला बोलायचं ज्ञान प्राप्त झालंय. कारण खूप मजेशीर असायचं त्यांचं, कारण त्यावेळेस महत्त्व कळत नसतं माणसाला, आता त्याचं महत्त्व कळतंय मला, पण करून म्हणजे कळून उपयोग काय आता, वेळ निघून गेली. त्यावेळेस मला किंमत वाटली नाही त्यांच्या शब्दाची. असं बऱ्याच जणांचं होतं, ज्यावेळेस आपल्याकडे असतं ना एखाद्या व्यक्ती, त्या व्यक्तीची किंमत वाटत नाही आणि ते व्यक्ती गेल्यानंतर त्याची किंमत खूप वाटते, पण काय उपयोग नसतो. किंमत ज्या त्यावेळेस वाटलं तर ते माया प्रेम वाढतं. असंच आहे जगाचं, माझंच काय सगळ्यांचं असंच आहे. बऱ्याच वेळेस आई वडील आहेत त्यावेळेस त्यांची आपण किंमत करत नाही आणि ते गेल्यानंतर मग दुःख करीत बसतो. दुःख करून उपयोग होत नाही काही, कारण काही त्यांना बोलू शकत नाही ना काही करू शकत नाही. आहे का नाही? तुमच्या बी घरामध्ये असं असेलच ना. आपण होते तेव्हा किंमत केली नाही, आता गेल्यानंतर त्यांची किंमत कळते आपल्याला.
म्हणूनच म्हणतो की मी एक माझ्या अनुभवातून, आई वडील जे असतात ना, एक आपले पहिले शिक्षक असतात. आई आपली मुळापासून पहिली शिक्षक आहे आणि ते खूप महत्त्वाचं मार्गदर्शन करत असते. त्याचं महत्त्व आपल्याला कळत नाही आहे, पण आई गेल्यानंतर, अगर वडील गेल्यानंतर त्याचं महत्त्व कळून उपयोग होत नाही. तरी वेळीत जागे व्हा, आई वडिलांचं बी ऐका जा. तर असो, वडिलांनी मला ही गोष्ट सांगितलेली. तर म्हटले मला कधी सांगायचे, म्हणजे मी असं वाटलं अन्नाचं महत्त्व म्हणून एक गोष्ट सांगत असत. तर म्हटले की एक राजा होता म्हणले, आणि तो राजा एकदा काही ठराविक बरोबर माणसं घेऊन, सैन्य घेऊन तो शिकारीला, शिकार करण्याची पद्धत होती जुन्या काळामध्ये. आणि राजे फार मोठे मोठ्या ठिकाण ह्याच्यात नव्हतं, काही ठराविक गावाचं त्यांचं एक राज्य असायचं जुन्या काळामध्ये, खूप जुन्या काळामध्ये. आणि त्या शिकारीला गेल्यानंतर त्याच्याबरोबर काही सैन्य होतं. वादळ, वारा, पाऊस अशा गोष्टी अचानक आला आणि सैन्य हे विस्कळलं, राजा एकटा पडला आणि जिकडे तिकडं अंधारामध्ये कोण कुठे गेलं काय पता नाही कुणाला. मग राजा आपलं एक चालत राहिला, पाऊस चढत होता, पावसानं भिजलेला होता, चलत राहिला, कुठं त्याचं काय नाही, सैन्य कुणीकडे काय कुणाला पता नाही, कुणी कुणाचा मेळ नाही, अवमेळ सगळा. आणि चालत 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 संध्याकाळची वेळ होती आणि मध्यरात्रीपर्यंत तो चालत एका गावाजवळ आला. एक छोटंसं गाव होतं, गावाजवळ आला आणि गावाच्या बाहेर एक धर्मशाळा होती. धर्मशाळा म्हणजे पूर्वी काय असायचं की जी बाहेरचे लोक, प्रवासी वगैरे लोक असतील, त्यावेळेस अशा गाड्या वगैरे काही नव्हत्या, सोयी नव्हत्या ना, त्यावेळेस गावोगावी अशा धर्मशाळा असायच्या. म्हणजे धर्मशाळा म्हणजे कुणीही बाहेरलं आलेले लोक त्या धर्मशाळेमध्ये थांबत असत. म्हणजे प्रवास, रात्रीचा प्रवास करता आपलं थांबावं एक मुक्कामासाठी, तिथं सोय असं म्हणजे एक असायचं, निवारा असायचा. तर ती धर्मशाळा होती. धर्मशाळेजवळ आला आणि अंधार पडलेला होता. तिथं काही अंधारात एक भिकारी, अंधारात काही दिसलं नाही, पण एक भिकारी असं घुमटं घेऊन आपला पडून पडून राहिला होता. आणि त्याला पलीकडे विस्तवत असं शेकवाटा चालू होता, थंडी वाजत होती पावसामुळे. आणि मग ते राजाने विचारलं, कोण आहे? भिकारीने म्हटलं, भिकारी आंधळा होता. ते म्हणलं, कोण आहे रे बाबा, कोण आहे?
मी हो म्हटले. आता त्याला राजा म्हणायला लाज वाटायला लागली, कारण राजासारखं काही राहिलंच नव्हतं त्याच्याजवळ. मग भिकाऱ्याला काही कळलं नाही. मी म्हटलं माणूस आहे, बर बर या, मला इथं थोड्या वेळ म्हणजे थांबता येईल का? म्हणजे थांब ना बाबा, ही धर्मशाळाच आहे म्हटलं, थांबू शकतोस, थांब म्हणला. मग तो राजा त्या भिकाऱ्याच्या तिथं त्या रूममध्ये चौकडून असं फक्त वरून निवारा होता, चौकडून उघडच होतं. तिथं राजा थांबला. राजाला खूप भूक लागली होती. सकाळी कवा बाहेर पडलेला, रात्रीच्या वेळी असं अचानक वादळ वाऱ्यानं ही खूप भुकेजला होता, खूप भुकेजला होता. तेवढ्यामध्ये त्या भिकाऱ्याला म्हणला, मला काही खायला भेटेल का? ती भिकारी म्हटला, हो बाबा भेटेल म्हणला. बघ त्या अशी एक गुंडी होती, आपण त्याला चरवी वगैरे म्हणतो, त्याच्यामध्ये आहे म्हणले खायला, घे तुझ्या हातानं. अंधार होता, राजाला खूप भूक लागली होती. त्या भुकेच्या ह्याच्यामध्ये तो राजा त्या अंधाराच्या ह्याच्या चापत गेला आणि ते त्याच्यातलं घेतलं आणि अन्न भक्षण करत राहिला. भुकेजल्यामुळं त्या अन्नाला एक वेगळीच चव होती. आपल्याला सुद्धा चव येते. कधी तर आपण कडकडून भुकेजलो ना तर शिळ्या भाकरीचे तुकडे सुद्धा आपल्याला गोड लागतात, चविष्ट लागतात, मधुर लागतात, स्वादिष्ट लागतात. हे अनुभवलं असेल कधी तुम्ही सुद्धा. आपण दगड खाल्ले तरी पोट भरेल, दगडाला सुद्धा चव लागते. ज्यावेळेस आपल्याला कडकडून भूक लागते ना त्यावेळेस, आणि भूक नसेल ना त्यावेळेस आपल्याला लई चोचलीच फक्त, ही असंच आहे, ही खरटच आहे, ही आळणीच आहे, तिखटच आहे, ही आंबटच आहे, ह्याला फोडणीच बसली नाही नीट वगैरे वगैरे चालतात, नखरे चालतात. पण ज्या वेळेस माणसाला भूक लागते त्यावेळेस त्याला सगळंच जातं. हे तुम्हाला सुद्धा अनुभव आहे त्याचा. तर राजाने ते अन्न भक्षण केलं, अन्न भक्षण केलं, अन्नाला खूप चव होते. राजा तृप्त झाला, खूप तृप्त झाला. त्याला झोप लागली, झोप लागली, राजा झोपला. पण राजाला एकच विचार पडला, मी जे रात्री अन्न भक्षण केलं आहे, जो काही खाल्लंय मी, त्याला चव आत्तापर्यंत मी या माझ्या एवढ्या पंचपक्वानामध्ये नव्हती. मी राजा आहे, मला दररोज नाना प्रकारचे अन्न भेटतात, पदार्थ भेटतात, पण यासारखी चव मला अजूनही भेटली नव्हती. तो विचार करत राहिला आणि त्या म्हाताऱ्या बाबांना, आंधळ्याला विचारला, त्या भिकाऱ्याला, की बाबा हे काय होतं म्हणला रात्री?
काय मला खूप भूक लागली होती, मला खूप बरं चांगलं लागलं ते अन्न. असू दे म्हणला, तू भुकेजला होतास, चांगलं वाटलं ना, तू तृप्त झालास, तुला झोप लागली, चांगलं आहे. आणि राजा सकाळी दिवस निघण्यापूर्वीच तो निघून गेला. निघून गेला. त्याच्या राजवाडे वाटाने चालत असताना त्याला एकच विचार येत होता की आपल्या आता वाढदिवस आलेला आहे जवळ आणि वाढदिवसाला हा पदार्थ करायचा, आपल्याला हा पदार्थ करायचा. त्याच्या मनोमनी, कारण मला हा जो पदार्थ आवडलेला आहे तो पदार्थ आजपर्यंत मी म्हणजे खाल्लेला नाही. आता हा पदार्थ मी खाऊन पाहिला, त्याला स्वर्गातील चव होते. मग हा जो पदार्थ होता, मी खाल्लेला जो पदार्थ होता, तो पदार्थ आता माझ्या सर्व जनतेला, सर्वांना हा खाऊ घालायचा आहे. त्यानं मनोमनी ठरवलं. आणि वाढदिवस नेटका जवळ आला आणि त्यानं सगळ्या जे आचारी लोक होते, जे पदार्थ बनवणाऱ्या लोकांना बोलून घेतलं, त्यांची मीटिंग ठेवली आणि सांगितलं की आता माझा वाढदिवस आहे आणि ते उद्याच्या वाढदिवसाला पदार्थ करा. म्हणजे कसला पदार्थ, काय आहे तो? ते काही नाही म्हणले, मी एक भिकारी कडे मी तिथं अचानक थांबण्यात आलं आणि त्याच्याकडे खाल्ला तो पदार्थ पाहिजे म्हणले मला. त्याने अगोदर म्हणले चेकिंग कसा हे करून हे असं मिश्रण नाही म्हणला. त्यानं सगळे वेगवेगळे त्या आचारी लोकांनी वेगवेगळे पदार्थ करून दाखवले, असा का, असा का, तसा का. हे अजिबात म्हणला राजा नाही, हा पदार्थ नाही, त्याची चव वेगळीच होती. मग का असेल बरं म्हटले. मग राजा म्हटला की तुम्ही जा, या या ठिकाणी या गावामध्ये एक भिकारी अंध येतो आणि त्या अंधाला तुम्ही घेऊन या, त्याला बनवायला सांगा, तुम्ही त्याच्या हाताखाली द्या, तो बनवून तो. आता ह्या शिपाई लोकांना काय तेवढंच, शिपाई लोक गेले, सांगितलेल्या ठिकाणी राजाने जिथे सांगितलं होतं ते गावात शोधलं, त्या गावामधील तो भिकारीची वाट बघत बसले. तो भीक मागत गावात भीक मागून मागून खात होता. संध्याकाळच्या वेळेस, सायंकाळच्या वेळेस तो आला त्या ठिकाणावर धर्मशाळेजवळ आणि ती थांबला. आणि ते शिपाई बोलले की तुम्हाला महाराजांनी बोलवलंय. ते भिकारी घाबरून गेलं, काय झालं हो, माझ्याकडून काय चुकलं, काय झालं, मी भिक्षा मागून खातो, मी काय केलं नाही राजाला तुमच्या, मी फक्त माझ्याजवळचं अन्न दिलं त्याला. तसं नाही काही अन्न, तेच अन्न तुम्ही दिलं आणि ते आमच्या महाराजांना खूप आवडलं म्हणूनच त्यांनी बोलवलं तो पदार्थ करण्यासाठी. आणि मी काय आचारी नाही, मला काय येत नाही, मी काही नाही, मी भीक मागून खातो, हो मला नका हो असा त्रास देऊ, मी काही केलेलं नाही. अहो तसं नाही हो, तुम्हाला शिक्षा नाही, काही नाही, फक्त बोलावलंय तुम्हाला, तुम्ही पदार्थ कसा करायचा ते सांगा. अहो मला येत नाही हो, खरंच मला येत नाही, मी तुमच्या पाया पडतो. हा, ते शिपाई काय ऐकायला तयार नाहीत. तुम्हाला तात्काळ राजांनी बोलवलंय, महाराजांनी बोलवलंय, तुम्ही चालावंच लागतंय. आणि अक्षरशः त्या शिपाईने त्या म्हाताऱ्या अंधाला, भिक्षुकाला अक्षरशः उचलून घेऊन आले. राजा पुढे उभे केले. आता ह्या अंधाला काय, राजान काय, दरबार काय दिसणार आहे? म्हणले, बाबा परवाच्या दिवशी मी तुमच्याकडे रात्री आलो होतो आणि तुम्ही जो जो पदार्थ मला दिला होता तो पदार्थ मला खूप आवडला म्हटले, आणि तो पदार्थ आवडल्यामुळे मी माझ्या वाढदिवसाला तो पदार्थ करण्याचं ठरवलं आहे. तर ते पदार्थ कसा करायचा हे आम्हाला आमच्या ह्या आचारी लोकांना सांगा, कारण माझ्या वाढदिवसाला हा पदार्थ मला आवडला म्हणून सर्वांना तो पदार्थ मला द्यायचा आहे. त्यावेळेस तो भिक्षुक अंध भिकारी हात जोडून म्हटला, महाराज अहो तो पदार्थ मी बनवलेला नाहीये, तो पदार्थ मी बनवलेला नाही हो. मग अहो मी तो भिक्षा मागून आणतो ना. मग भिक्षा मागितले, काय मागितलं होतं भिक्षामध्ये? अहो मी अंध आहे, मला काय माहिती काय देतात लोक. मी माझ्या ह्या त्या पातेला आहे आपलं छोटंसं ती चरी म्हणतो, त्याच्यामध्ये ते मी असं धरून चालतो, माय भिक्षा वाढ, माय पोटाला अन्न दे बाय, एवढंच बोलतो मी. पोटाला हात लावतो, माय मला भूक लागली, कोरभर तुकडा दे माय, हे असं म्हणतो मी. मी काय, लोक काय टाकतात त्याच्यामध्ये आणि काय नाही मला कसं कळायचं म्हटले, मला दिसत नाही ना. जे त्याच्यामध्ये टाकतात लोक, कुणी भाजी टाकतं, कुणी विटलेलं टाकतं, कुणी काय कालचं परवाचं टाकू शकतं, कुणी चपाती टाकत असेल, कुणी भाजी टाकत असेल, कुणी भाकरी टाकत असेल, कुणी काय टाकत असेल, कुणी काय काहीच माहीत नसतं मला त्याच्यामध्ये काय टाकलंय त्याने ते. हे सर्व एकत्र मिक्स करतो. मला कशाची भाजी आणि कशाची भाकरी मला काही समजतच नाही. मी सगळं मुरू घालतो, सकाळ दिवसभर मिळालेलं अन्न असतं, पातळ भाज्या असतात, सुक्या भाज्या का असेल ते असेल, कोळ तुकडा जे असेल मिळणारं असतं, ते सर्व एकत्र करत असतो मी. आणि ते एकत्र सहज मग ते मुरू राहतं, दिवसभर भिजलेलं असतं, ते मुरतं. आणि संध्याकाळच्या वेळेस मी जेवढं मला खाता येतं, भूक लागली तेवढं मी ते सगळं चुरा करतो, आपलं काला करतो आणि ते खातो. हो म्हणलं महाराज मला दुसरं काही येत नाही हो, तुमच्या पाया पडतो, मला सोडा. राजा ऐकायला तयार नाही.
नाही म्हटला, हे असंच अन्न पाहिजे, असंच. आता हे राजा ऐकत नाही. त्यावेळेस मग भिकाऱ्यानं एक शक्कल लढवली. महाराज म्हणले, आता करा असं असं करा की ही पदार्थ एकट्या घरचा नसतो म्हटले. लोकांना सांगा 2 दिवसाची भाजी, 3 दिवसाचं भाकरी, शिळ्या भाकरी, ही सगळं दिवसभरामध्ये गोळा करा आणि दिवसभर एका मोठ्या पातेल्यामध्ये ते सगळं आणून आणून टाका. तुमच्या सर्व राजधानीतलं घरोघरी शिळ्या भाकरी, शिळ्या तुकडे, शिळ्या चपात्या का असेल ते सर्व एकत्र आणा. त्यावेळेस बाकीचे जे आचारी किळसवाणी करायला लागले, अरे बापरे. त्यावेळेस त्यानं आवाज ऐकला त्या म्हाताऱ्यानं आणि म्हटला, किळसू नका, हेच आहे, मी जे सांगितलं तेच बरोबर आहे. कारण मी कुणाचा कोर तुकडा गोळा करून दिवसभर ते साठवतो, त्याच्यामध्ये पातळ भाज्या काय असेल ते सगळं मुरतं मुरतं आणि ते संध्याकाळी खातो. दुपारी कधी भूक लागली तर ते पण खातो, संध्याकाळी राहू देतो, दिवसभरात मागितलेला भक्षा. 2-2 दिवसाच्या इटल्याले बिटलेले भाज्या टाकतात म्हणले त्याच्यामध्ये, काय माहिती असतं मला, पण पोटाची आग शमविण्यासाठी मी खातो ते. हे सांगता सगळ्यांनाच किळसवाणी वाटलं. राजा म्हणला, हे कसं शक्य आहे असं? मला असंच आहे म्हटलं, हे असंच केलं जातं. मग राजानं ही पद्धत वापरायची ठरवलं. बरं ठीक आहे, तुझ्या म्हणण्याप्रमाणे बाबा आम्ही ते गावामध्ये मागूया. आणि तसं दवंडी पिटवली, सांगितलं दवंडी पिटवून की तुमच्याकडे काल 2 दिवसाच्या कोणीच्याकडे शिळ्या भाकरी, शिळे पोळ्या, शिळ्या भाज्या काय असतील ती सर्व एकत्र राजधानीत आणा हो. डंग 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 डंग. राजधानीमध्ये दवंडी पेटवली आणि लोकांनी जसं आणन तसं आणू आणू त्या मोठ्या कडेमध्ये मोठा भांडा होता त्याच्यामध्ये टाकून टाकायला सुरुवात केली. जसं असेल तसं कोणाकडे काय. आणि मग तो पदार्थ मग रात्रभर हलवून हलवून तो गेला. आणि तो पण तो पदार्थ चव कुठे लागते त्याला? चव लागतली नाही. त्या भिकाऱ्याला थांबवून घेतलं होतं, पण चव चाखून बघितली सगळ्यांनी तर ती चव काही व्यवस्थित लागली नाही. आता हे चव का लागली नाही त्याला, स्वादिष्टपणा का आला नाहीये, म्हणजे त्या का आला नाही, ते स्वादिष्टच होतं पण का आला नाही? तर सगळे जेवलेले होते, खाल्लेलं पंचपक्वान खाल्लेले माणसं हे राजानं खाल्लं, त्याला चव कशी लागेल?
मग त्यावेळेस त्या म्हाताऱ्यावर खवळले सगळे, म्हणले तू आम्हाला चुकीचं सांगितलं, आज इतकं असं का सांगितलं? ते म्हणला महाराज क्षमा करा, म्हणला महाराज मी काही चुकीचं सांगितलं नाही, त्याचं एकच कारण आहे, हे पदार्थ खाण्यासाठी दिवसभर उपवास धरावा लागतो, तर तो पदार्थ. तर तुमचा उद्याच्या वाढदिवस आहे ना, तर आता ही आता उद्याच्याला सकाळपासून कुणीही खाऊ नका, उपवास धरा. ज्यांना हा पदार्थ खायचा आहे त्याने उपवास करावा लागतो. उपवास केल्याशिवाय या पदार्थाला चव येत नाही. आणि मग राजाचा हुकूम आहे तो. मग राजाचा हुकूम असल्यामुळे म्हणजे ज्यांना का वाढदिवसाला यायचं असेल, आता इकडे गावोगावचे राजा वगैरे येणार होते, त्यांना सुद्धा सांगितलं, सांगवे पाठवले. त्यावेळेस सारखे काय फोन वगैरे काही नव्हते. सांगितलं की माझ्या वाढदिवसाला येण्यासाठी तुम्ही उपाशी या. राजधानीमध्ये दवंडी पेटवली की आज महाराजांचा वाढदिवस आहे, तर कुणीही सकाळपासून जेवण कुठलाही पदार्थ खायचा नाही, रात्रीच्याला जेवण आहे, रात्रीच्याला जेवण आहे, कुणीही जेवण करू नये, दिवसभर उपाशी राहिल्याशिवाय हे जे अन्न आहे, जे महाराजांचं आवडतं अन्न आहे, ते कुणालाही भेटणार नाही. मग ही पद्धत वापरली आणि मग काही मंडळीने उपास धरला होता, उपाशी राहिली होती, त्यांना ते अन्न देण्यात आलं. त्यांना मग त्यावेळेस त्याची चव वेगळीच लागली. आता ही गोष्ट का सांगायची तुम्हाला, याचं महत्व कळलं तुम्हाला की माणसं उपाशी राहिल्यानंतर कुठलीही व्यक्ती असो, स्त्री असो, पुरुष असो, मुलं असतील, कुणी असो, उपवास असला, उपाशी राहिलं, काही अन्न भेटलं नाही की कसल्याही अन्नाला चव येते. स्पेशल कुठलं बनवायची गरज पडत नाही. आपलं असंच आहे, आपण हॉटेलमध्ये जातो ना, तिथं विशेष काही नसतं, आलं का लक्षात? काहीच नसतं विशेष, आपल्यापेक्षा घाण असतं, लक्षात घ्या. आपल्यासारखी स्वच्छता सुद्धा नसते. काय बुडवतात, कसे बुडवतात, काय काही नसतं. फक्त आपलं मन, आपलं मन असतं की आज हॉटेलला जायचंय, आज आपल्याला हॉटेलला जायचं आहे, ही मानसिकता आपली बनते. आपल्याला हॉटेलला जायचं म्हणून खात नाहीत आपण, आणि ती एक मनाची तयारी असते आपल्याला तिथं खायचं, ही लय छान आहे, लय आवडतंय, असं तसं. ही मनाची तयारी असल्यामुळे तिथला कच्चा मुच्चा कसलाही पदार्थ अगर काही असलं, 2 दिवसाच्या शिळी भाज्या असल्या त्याला फोडणी देऊन केलं तरी त्याला चव लागते. खरंय का?
फक्त आपली मानसिकता बनलेली असते, आपल्याला खायचं तिथलं पदार्थ. हे आपल्या घरच्या बाबतीत होत नाही हो, तसं घरी होत नाही आपल्याच्यानं तसं, म्हणून आपल्याला ही खाऊ वाटत नाही, काही होत नाही. सतत सारखं खात राहतो ना, त्याच्यामुळं आपल्याला चव लागत नाही. हे अशा आहेत. पण असो, अन्न ही शेवटी सांगायचंय काय, अन्न ही फार महत्वाचं आहे, तर वाटोळं करायचं नाही. हे मेन मुद्दा आपला असा आहे की अन्नाचं महत्व फार आहे. अन्न ही पूर्ण ब्रह्म आहे आणि ते अन्न भक्षण केल्यानंतर माणसाला ऊर्जा भेटते, ऊर्जा भेटल्यावर आत्मा तृप्त होतो. आणि हे जे का मेन गोष्ट आहे अन्नाची, ही आपण विसरायला पाहिजे का नाही. तर अन्न ही वाटोळं करू नका, अन्न फार महत्वाचं आहे. अन्नाची किंमत ज्यावेळेस आपण उपाशी राहतो त्यावेळेस कळते. कधीही आपल्याला भूक नसताना खाऊ नये. बऱ्याच वेळेस आपण काय करतो, भूक नसताना आग्रहास्तव खातो, त्याला त्यावेळेस चव लागत नाही. कडकडून भूक लागल्याशिवाय आपण अन्न भक्षण करायचं नाही. अन्न भक्षण करण्यापूर्वी भूक लागली पाहिजे, चांगली भूक लागली पाहिजे. चांगली भूक लागली म्हणजे अन्न भक्षण केलं म्हणजे चविष्ट होतं, चविष्ट लागतं आणि शरीर बी चांगलं काम करतं. त्यानं शरीराला गरज असते अन्नाची, ते मग बरोबर काम करायला लागतं. अपचन होत नाही, पित्त होत नाही, काही होत नाही भूक असली की. आणि भूक नसताना काही खाल्लं की ते कामापेक्षा. बऱ्याच लोकांना 3-3 4-4 टाइम जेवायची सवय असते, काही गरज नाही हो. अहो मी एकच टाइम जेवण करतो दुपारी, एकच टाइम करतो, ते बी एका दिवस लय नादानात खाल्लं एक्स्ट्रा खाईन, पण जास्त नाही करत. काही गरज नाही आपल्याला 3-3 4-4 टाइम खायची. आणि सगळ्यांना सांगतो, सायंकाळचं जेवण शक्यतो लवकर करायचं असेल तर शक्यतो करूच नका. जे वय झालेत ना, 50च्या पुढे सरकले असतील ना, त्यांना अजिबात करायचं नाही सायंकाळचं जेवण. तुम्हाला पित्त वगैरे काही होणार नाही. उगाच खायचं म्हणून खायचं नाही. त्या अन्नाचं बी वाटोळं आणि शरीराचं बी वाटोळं करता तुम्ही. तर मंडळी, तुम्हाला हा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, कारण याच्यामध्ये काही देवदेकाचं काही सांगितलं नाही, हे एक महत्त्वाची गोष्ट होती मला वाटली आणि हे सांगणं गरजेचं होतं म्हणून मी तुम्हाला सांगितलं. तुम्हाला कसं वाटलं ही तुम्ही आवश्यक कळवा, सांगा. कारण काय तुम्हाला ही गोष्टी आवडतात का, मी अशी सांगितलेल्या काही गोष्टी असतात ते आवडत असेल तर तुम्ही जरूर सांगायला पाहिजे. म्हणजे तुमच्यासाठी अजून नवनवीन अगर मला जे आठवणीतील गोष्टी आहेत, माझं वाचन खूप पूर्वी झालेलं आहे, अभ्यास झालेला आहे, या गोष्टीतला अनुभव आहे, मग हे अनुभव तुम्हाला सांगायला मला बरं वाटेल.
तर तुम्ही अवश्य सांगत जा. काही चुकत असलं ते पण सांगत जा, कारण माणूस आहे मी, चूक होत असते माझ्याकडून बी. तर असो, याबरोबरच आजचा हा गप्पा गोष्टीचा कार्यक्रम इथेच थांबवूया आणि परत भेटूया उद्या सायंकाळी. आपलं सायंकाळी नाही, उद्या सायंकाळी, हो बरोबर आहे तुमचं, कारण सकाळी मला वेळ भेटतो का नाही. उद्या सायंकाळी आपल्या भावार्थ रामायण या कार्यक्रमात. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.